अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी आयुष्यात कुठलीही अडचण असले तर आपण महाराजांना साकडं घालत असतो, महाराजांना प्रार्थना करत असतो की ह्या या संकटातून मला वाचवा, मला बाहेर काढा. आणि नक्कीच महाराज आपल्या एका हाकेला धावून येतात. आजचा अनुभव तसाच आहे. अतिशय सुंदर अनुभव घेऊन आज मी तुमच्यासोबत आलेली आहे. तर अनुभव असा आहे, स्वप्नील दादाबद्दल सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना त्याच्याकडे म्हणजे सगळ्यांकडे त्याचा नंबर आहे. तर एक आपल्या सातारच्या ताई होत्या. सातारच्या ताईंची मुलगी, 5 वर्षाची मुलगी सिरियस होती. आणि कसं असतं ना की त्या क्षणात आपण मंदिरात, मठात, केंद्रात जाऊ शकत नाही. अगदी अक्कलकोटमध्ये जायची जरी इच्छा असली तरी जाऊ शकत नाही. ताईंच्या मुलीचं असं झालं की ताईंची मुलगी थोडीशी सिरियस होती. तर ताईंनी फोन केला दादांना की माझी मुलगी सिरियस आहे, महाराजांना प्रार्थना करा. तुम्ही मला म्हणत असता कधी कधी की ताई आमच्याकडे अशी अशी अडचण आहे, महाराजांना प्रार्थना कर. तसंच त्या ताईंनी सांगितलं की दादा माझी मुलगी सिरियस आहे, महाराजांना प्रार्थना कर की तिला बरं कर. आणि अर्थात स्वप्नील दादा कुठलाही क्षणाचा विलंब न करता तो सोलापूरवरनं अक्कलकोटला जायला निघाला त्याच क्षणात. आणि रस्त्यात असं झालं की त्याला पाऊस लागला, खूप पाऊस लागला त्याला. आणि तो गेला आणि त्याच्या डोक्यात होतं की मी आता काय करतो, मी अक्कलकोटला जातो, वटवृक्षाचं मंदिराचं दर्शन घेतो, महाराजांना साकडं घालतो की आपल्या ताईला बरं करा, आणि तिकडनं उदी आणतो आणि ताईंना देतो, ताईंना मी कुरिअर करतो, असं त्याच्या मनात होतं. नेमकी असं झालं, हा जो अनुभव आहे हा 4-5 महिन्याच्या आधीचा. तर नेमकी असं झालं की तो निघाला आणि खूप पाऊस लागला त्याला. त्या पावसात तरी पण तो महाराजांकडे गेला, सगळ्यांकडे त्यांनी प्रार्थना केली महाराजांकडे की त्या ताईला बरं वाटू दे. आणि काय झालं, काय गडबड झाली, त्याने उदीच नाही आणली. आता उदी नाही आणली आणि तो सोलापूरला आला. सोलापूरला आल्यावर जेव्हा तो त्याच्या दुकानात गेला, बरेच स्वामी भक्त त्याच्या दुकानात पण जाऊन आलेले आहे, जे ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. तर तो त्याच्या दुकानात गेला आणि नंतर त्याला आठवलं, अरे बापरे, आपण अक्कलकोटला गेलो, महाराजांना प्रार्थना केली, साकडं घातलं, पण नेमकी आपण उदीच नाही आणली. आणि उदी नाही आणली तर मग आपण तिला देऊ काय? आणि नेहमी दादाकडे ती उदी असते, पण त्याच्या आधीच त्याने 1-2 जणांना ती उदी दिली. आता तुमच्या माझ्यासारख्यांचं पण असं होतं बघा, आपल्याकडे महाराजांचा कधी फोटो असला, कधी मूर्ती असली, कधी उदी असली, कधी काय असतं तर आपण एखाद्या गरजू असेल त्याला आपण पटकन देऊन टाकतो की नाही बाबा तुला याची गरज आहे, तुला राहू दे. तर दादाकडे भरपूर उदी होत्या आणि नेमकी त्या संपल्या. त्याच वेळेत ताईंचा काय फोन आला, तो अक्कलकोटमध्ये गेला पण त्याने उदी आणली नाही, महाराजांचा भस्म आणला नाही, याचं त्याला वाईट वाटत होतं. तेवढ्यात महाराजांच्या फोटोकडे गेला, महाराजांना सांगितलं की महाराज आपल्याला त्या ताईला उदी काही करून पाठवायची आहे. उदी माझ्याकडे नाही आहे, तुम्ही काही करा आणि मला उदी आणून द्या, मला काही सांगू नका, असं त्याने महाराजांना प्रार्थना केली. आता काही काही लोक म्हणतील असं कुठे असतं का आणि काही पण तुम्ही देवाच्या बाबतीत, पण खरं सांगू का, ज्यांचा स्वामींवर विश्वास आहे, मी नेहमी म्हणत असते की स्वामींचं आणि आपलं एक वेगळंच नातं आहे. जो स्वामी भक्त आहे त्यालाच कळेल, जे नाही त्यांना सांगूनही काही फायदा नाही आणि अशा अशा लोकांना तर सांगू पण नाही असं मी म्हणेल. तर त्याने असंच महाराजांना विनंती केली, हट्ट केला की काहीही करा आणि मला तुम्ही उदी आणून द्या. तेवढ्यात सोलापूरची एक CID officer आहे, नुकतीच दादाची त्यांची ओळख झाली होती, अगदी 4-5 महिने झाले त्यांची ओळख झाली होती आणि ते दादांच्या दुकानासमोर येऊन उभे राहिले. आता दादाच्या डोक्यात काहीतरी वेगळंच होतं की उदी आली नाही आपल्याकडे, आपण काय कुरिअर करायचं. आणि तेवढ्यात ते CID officer आले. त्याला भीती वाटली की हे अचानक इथे कशाला आले माहिती नाही. मग तो गेला, म्हणे साहेब काय चाललं, तुम्ही का आला तिथं, काही काम होतं का? तेवढ्यात ते सर त्याला बोलले की अरे काय नाही, अक्कलकोटला गेलो होतो, हे बघ माझ्याकडे 4-5 उदी म्हणे, ही राहू दे तुला. विचार करा तुम्ही, छान वाटलं ना ऐकून? मलाही छान वाटलं होतं जेव्हा मला दादाने सांगितलं. तो बोलला की ताई मी शॉक झालो की महाराजांकडे मी फक्त शब्द टाकला आणि महाराजांनी तो काही क्षणात पूर्ण केला. आणि अर्थात ती उदी त्याला भेटली, दादांनी त्या ताईंना कुरिअर केलं आणि अगदी महाराजांच्या उदीने, महाराजांच्या त्यांच्या सेवेने आणि महाराजांच्या आपल्या सगळ्यांच्या विश्वासाने त्या ताईलाही बरं वाटलं. ती आता सुखरूप आहे, तिचं काही टेन्शन नाही, ती आता छान आहे. थोडक्यात या स्वामी अनुभवावरनं एक सांगायचं आहे, मी नेहमी त्या मुलामध्ये असं पाहिलं आहे, थोडंसं विषयांतर होईल, तो मुलगा असा आहे ना, तो नेहमी त्याला कोणीही काही सांगतं की दादा आमची नोकरी लागली, तू अक्कलकोटला जाऊन महाराजांना पेढे वाहून ये. आता मुळात तर अक्कलकोटला जाऊन पेढे व्हायचं काम तुमचं असतं ना, जे कोणी त्यांना सांगतं, किंवा नाही काही तर तुम्ही त्याला पैसे तरी दिले पाहिजे की हे आमच्याकडनं महाराजांना दान पेढे टाक, पेढे अर्पण कर महाराजांना. त्या बऱ्याच अशा महिला आहेत ज्या डायरेक्ट त्यांना सांगतात की जा आणि आमच्यासाठी प्रार्थना कर. प्रार्थना करणं खूप छान आहे, मीही तुम्हाला सांगत असते की माझ्यासाठी प्रार्थना करा, माझ्या बाळासाठी प्रार्थना करा, ते तुम्ही करू शकता. पण एखादं जर तुम्हाला नोकरी लागते, तुम्ही त्यांना सांगता की जा तू आमच्याकडनं महाराजांना पेढे अर्पण कर, तर ती सेवा त्याची होते ना, तुमची काहीच नाही होत. त्याच्याकडनं खूप अशा सेवा महाराज करून घेतात. अर्थात करता आणि करविता तूच एक आहे, त्याच्यात काही शंका नाही. पण मलाही असं वाटतं की तुम्ही त्याला एखादी मदत करायला सांगता, महाराजांपर्यंत त्याला नेता, तर हे तुमचं पण काम आहे. तुमचा एखादा संकल्प असतो, तुमचा नवस तो पूर्ण करतो त्याच्या पैशाने, काय फायदा सांगा. म्हणून सांगते, त्याला काही फरक नाही पडत, तो मस्त सेवा त्याचं चांगलं होतं. पण तुम्ही केलेली सेवा, तुम्ही बोललेले शब्द, महाराजांना तुम्ही घातलेले साकड किंवा तुम्ही घातलेला नवस तो तुम्हीच पूर्ण करायचा असतो. आणि अगदी त्या ताई बिचाऱ्या ढोबळ मनाने दादांना फक्त बोलल्या की महाराजांना प्रार्थना करा. त्या बिचाऱ्या त्याला बोलल्या पण नाही की तुम्ही अक्कलकोटला जा आणि प्रार्थना करा, नाही, फक्त महाराजांना प्रार्थना करा. आणि तीच प्रार्थना महाराजांनी ऐकली. त्या बिचाऱ्या गोड गोड ताई ला पण आता बरं आहे, ते बाळ आता बरं आहे. आणि मेन म्हणजे बघा, महाराजांना त्या बाळाचीही काळजी होती. काय कोणाचा कुठला चमत्कार होतो, तुमच्या बाबतीतही असं घडतं ना, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांना ज्यांना अनुभव शेअर करायचे आहे, माझ्यापर्यंत यावं असं वाटत असेल तर मी माझा मेल ID description बॉक्समध्ये पाठवते, तुम्ही मला मेल करू शकता. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.